नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. आपलं ब्लॉगर पुन्हा एकदा आवरून तयार होतं. चला तर आपण ब्लॉगला जाऊ.
तर मित्रांनो, सध्या आपण आलो होतो पंढरपूर टेंभुर्णी हायवे आहे. आपण जाणार आहोत आता करकंब या गावामध्ये आलो. करकंब या गावामध्ये मेन ग्रामदैवत जे आहे ते म्हणजे कनकंबा मातेचं मंदिर आहे. चला तर आपण मंदिरामध्ये जाऊ. मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी जाऊ. आपण या मंदिरामध्ये आलो होतो. हे देवीचं मंदिर कधी आणि कुठलं आहे, कसं आहे?
ही पूर्वी जातात त्याच्यावर किती तर पिढ्या होत गेलेल्या त्या, म्हणजे पिढ्या किती तर होत गेल्या, त्याच्यामुळे इथं मुळे अक्षर होतं पहिलं.
म्हणजे जुनं आहे मंदिर.
जुनं मंदिर त्या टायमाला मूळ एक कासा होतं, त्याच्यावर मुळे अक्षर होतं. म्हणजे ज्या टायमाला तयार झालं त्या टायमाला ते नाव टाकलेलं होतं. पण ही फरशी ती टाकून मोडे आणि त्या कोणाला वाचायला येत नव्हतं, मुळे अक्षर पहिलं.
मंदिर अतिशय जुनं आहे. तर मंदिराचं देवीचं नाव कनकंबा माता कशामुळे ठरलं, काय का कसं काय काय महत्व काय देवीचं या?
पूर्वीच पासून ते नाव तिचं कनकमादेवी म्हणून पडलेलं आहे. आणि तत्तून हे गाव तयार झालं, म्हणजे करकंब नाव पडलं तिच्यापासून, कनकमादेवीमुळं.
तर आपल्याला काकांनी माहिती दिलेली आहे. हे मंदिर अतिशय जुनं आणि दगडी मंदिर आहे. हे करकंब गावचं ग्रामदैवत मानलं जातं. करकंब जे गावाचं नाव आहे ते या देवीमुळेच पडलेलं आहे. देवीचं नाव कनकंबा माता आहे. कनकंबा माता हे अति इतिहासकालीन जुनं हे मंदिर आहे. त्या जुन्या मंदिरापासून देवीच्या नावावरून या पूर्ण गावाचा इतिहास जातो आणि पूर्ण गावाचं नाव हे कनकंबा मातेमुळं करकंब असं या गावाचं नाव ठरलेलं आहे. अशी आपल्याला माहिती या काकांनी दिलेली आहे. मंदिर अतिशय दगडी आणि स्वच्छ आणि व्यवस्थित मोठं भव्य दिव्य असं आहे. मंदिरात शूट दाखवतो तुम्हाला.
तुम्ही बघू शकताय, मंदिर अतिशय दगडी आणि एकदम व्यवस्थित प्रकारे दिसते आपल्याला. मंदिर इतिहासकालीन आहे. साधारणतः 700 वर्षापूर्वीचे मंदिरामध्ये देवीची स्थापना झाली असे सांगितले जाते. मंदिरातली मूर्ती ही स्वयंभू आणि अतिशय जागृत देवस्थान आहे.
चला तर आपण मग आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. काकांनी आपल्याला माहिती व्यवस्थित दिली आहे. अशाच प्रकारे आपण अजून माहिती दर्शक व्हिडिओ काढणार आहोत, मंदिरांचे दर्शन घेणार आहोत. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी. धन्यवाद.
रामकृष्ण हरी माऊली. जय श्रीराम. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि फॉलो आणि सबस्क्राईब करा.